मी मनोज जरांगेच्या सोबत होते.
नेमकं कुठे आक्षेप आहे तुमचा? आता गेल्या काही दिवसांपासून तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सातत्याने जरांगेंच्या विरोधात बोलताय, कुठे चुकतंय जरांगेंचं असं तुम्हाला वाटतं?
जरांगेचं खरं तर अगोदरपासून चुकतच आले. त्यांनी जे काय महाराष्ट्राला वेड बनवलं, जे काय तिथं दंगल घडली का घडवली, खरंच त्याचा सरकारने ना शोध लावावा. आता ही शंका निर्माण व्हायला लागली. त्या दंगली तिथं जे काय झाली, मारहाण झाली पोलिसांकडनं, लाठीचार्ज झाला, त्याच्यानंतर अखंड महाराष्ट्राने उद्रेक महाराष्ट्राचा बाहेर निघालाय. त्याबरोबर मी होते, कारण चळवळीची कार्यकर्ता मी आहे, चळवळीचा भाग मी आहे आणि त्यावेळे तेव्हापासून मी मनोज जरांगेला त्यांच्यासोबत मी जोडल्या गेली. मनोज जरांगे कोण हे मला वाटतं मीडियाला पण माहीत नसेल अगोदर. हे बोलतायत मी या संघटनेत काम केलं, त्या तुम्हाला तरी माहिती होतं का मनोज जरांगे कोण आहे अगोदर? ज्या वेळेला लाठीचार्ज झालाय, अखंड महाराष्ट्राने त्यांना डोक्यावर घेतलं, सर्व पक्षीय आमदार त्यांना भेटायला गेले, अगदी डॉक्टर प्रकाश आंबेडकरांपासनं ते पार जलील असेल, राजसाहेब ठाकरे असतील, पडळकर असेल, सर्व सर्व सत्ताधारी आणि विरोधी पक्ष सर्वच त्यांना भेटायला गेले. आणि त्याच्यानंतर मनोज जरांगेचा चेहरा हा महाराष्ट्राने बघितला आणि महाराष्ट्राने त्यांना डोक्यावर घेतलं. त्याचं कारण सर्वसामान्य तळागाळातल्या लोकांनी त्यांना सपोर्ट केलाय आणि म्हणून आज मनोज जरांगे जे काय आहे व्यक्तिमत्व ते आपल्या समोर आहे. त्याचं कारण एवढं मोठं आहे ना की मनोज जरांगे भोळा बाबडा माणूस, साधा सरळ बोलणारा, अगदी आपली भाषा शैली आहे ती न बदलणारा, अगदी म्हणजे जी सभ्य भाषा नाही म्हणता येणार त्यांची, जी भाषा शैली आहे किंवा जे काय आहे त्यांचं त्या भाषेत बोलणारा, म्हणून महाराष्ट्राने आणखी जास्त त्यांच्यावर विश्वास ठेवला की नाही. आता आम्हाला अगदी महाराष्ट्रासोबत मीही विश्वास ठेवला होता की आम्हाला निस्वार्थ नेतृत्व मिळालं.
तुम्ही शेवटपर्यंत कधी त्यांच्यासोबत होता?
मी एक महिन्यापूर्वीपर्यंत होते, जोपर्यंत तुम्हाला सांगते मला काही गोष्टी बऱ्याच प्रामुख्याने लक्षात येत होत्या. ज्या वेळेला नामदेवराव जाधव यांच्यावर शाईफेक झाली त्याही वेळेला या माणसाने ब्र शब्द त्यांच्या बाजूने काढला नाही. ज्या वेळेला मंगेश साबळेंनी गाडी फोडली त्याही वेळेला मंगेश साबळेला हा माणूस म्हणतोय कोण आहेत ते मला माहीत नाही, मी ओळखत नाही त्यांना. ज्या वेळेला मला गलिच्छ भाषेत बोलले जाते, मी याची बाजू घेऊन भुजबळला एवढं ट्रोल केलं होतं. मी तळतळीनं बोलतीये की माझा भाऊ आजारी आहे, मला या लोकांचा विरोध करायला मी एकटी बस आहे, परंतु आता मला वेळ नाहीये त्यांना उत्तर द्यायला. मला ही लोक फेसबुकला फोन करतायत, व्हॉट्सअपला कॉलिंग करतायत, मला गलिच्छ भाषेत बोलण्यात येते, माझ्या लेकींना बोलण्यात येते. तुम्ही फक्त याच्या सोशल मीडिया 24 तास तुमच्या सोबत होती, तुम्हाला काय मीडिया बोलवायची गरज नव्हती. फक्त एक 30 सेकंद तुम्ही बोला माझ्यासाठी की त्या संगीता वानखेडेला का तुम्ही ट्रोल करताय, तिला एकटी समजू नका, बस एवढंच बोला असं म्हणत होते मी. का तर माझ्या मुलींपर्यंत आले गलिच्छ, मी सांगू शकत नाही तुम्हाला एवढं माझ्या मुलींना बोलण्यात येत होतं, भुजबळचे कार्यकर्ते बोलत होते. परंतु या बाबाचं वक्तव्य असं होतं की मी त्या बाईला सांगितलं नाही बोलायला, कुणी उठतंय आणि काय उगाच प्रसिद्धीसाठी.
काहीही करताय. हे मी नाही बोलणार आहे, मला आरक्षण महत्वाचं आहे. हे मला माझ्या एका त्यांच्याही सहकार्याने आणि माझ्याही भावाने तिथल्या मला ऐकवलंय त्याचं बोलणं. आणि त्यावेळेला फार मनस्ताप झाला की अरे आज मी एवढं या माणसासाठी. आणि मग नंतर मला काही गोष्टी त्यांनी सांगितल्या की ताई आम्हाला बऱ्याच दिवसापासून असं वाटतंय तुम्हाला सांगावं, शांत बसा, पण तुम्ही कुणाचं ऐकत नसता हे आम्हाला माहिती आहे. आणि मग त्यांनी मला म्हटलं हे माझ्याही लक्षात येत होतं, ह्या गोष्टी माझ्याही लक्षात येत होत्या की अरे हे कुठेतरी चुकतंय, काहीतरी गडबड आहे. ज्या
तुम्ही आता एक महिन्यानंतर समोर आलेला आहात, याचं नेमकं कारण काय?
बर
इतक्या उशिरा का तुम्ही त्यांच्या विरोधात बोलताय?
नाही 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 तुम्ही माझं बघा, मी त्यांना 1 ते 1.5 महिन्यापासून मी त्यांचा विरोध करते. मी आता नाही, मी माझं युट्यूब चॅनल असेल, माझा फेसबुक असेल, मी त्याच्यावर त्यांचा विरोध करते. मला ट्रोल करण्यात येतंय, मी रडतीये ढसाढसा, मी विषाची बाटली घेऊन सोशल मीडियाच्या पुढे बसतीये, फेसबुक पुढं, की मी विष पेल, मला ट्रोल करू नका, माझ्या लेकींना बोलू नका. मला उदयनराजेंच्या सहकाऱ्यांचे फोन येत आहेत, ताई उदयनराजेंना आम्ही तुम्हाला भेटण्याची तरतूद करतोय, तुम्ही इकडे या साताऱ्याला, म्हणजे लोकांचे तोंड गप्प होतील. आज छत्रपतींची गादी मला सपोर्ट करायला तयार आहे, परंतु हा माणूस फोन करून एक शब्द बोलत नाही हो, सहानुभूतीसाठी सुद्धा, की कधी काळी या भगिनीने आपल्याला मदत केलेली आहे, खंबीरपणे आपल्यासाठी उभी राहिलेली आहे सोशल मीडियावर. नाही या माणसाचा मला फोन नाही आला किंवा याच्या सहकाऱ्यांचा सुद्धा परत नाही फोन आला मला.
बर मुळात प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणताय की तुम्ही एक महिन्यापूर्वी त्यांच्या बरोबर होतात. अनेक वेळा जरांगे असं बोललेले आहे की मी स्वतः समाजाशी बोलतो, सहकाऱ्यांशी बोलतो आणि मगच निर्णय घेतो. पण असं काय झालं एक महिन्यानंतर किंवा एक महिन्यापूर्वी की त्यांनी तुमच्याशी बोलणं टाळलं किंवा समाजाशी ते बोलत नव्हते का, असा तुमचा आरोप?
नाही, अजिबात नाही. हे फक्त कॅमेऱ्यासमोर बोलण्यासाठी होतं. तिथल्या सहकाऱ्यांनी सगळ्यात महत्त्वाचं बारसकर महाराजांनी त्यांनी सांगितलंय, तुम्ही सगळ्यांनी बघितलंय काल, त्यांनी सुद्धा त्यांच्या मुलाखतीमध्ये, त्यांच्या बाईटमध्ये सांगितलंय की काहीही कुणालाही विश्वासात घेत नव्हते, ते फक्त एकच फोन यायचा आणि त्यालाच विश्वासात घ्यायचे आणि त्याला शरद पवाराचा असणार आहे हो, कुणाचा असणार आहे तर मी प्रामुख्याने बोलते, शरद पवाराचाच फोन त्या माणसाला चालू आहे.
कुणाचं?
अख्खे आंदोलन जे काही उभारले गेलेत ना, आंदोलनाचा खर्च जो काय आहे ना तो शरद पवारांनीच केलेला आहे. हे येईल कालांतराने, मला माहिती आहे खूप ट्रोल करण्यात येणार आहे मला याच्या अगोदर, आणि मला करतायत, मला काही फरक पडत नाही त्या गोष्टीचं. मी सत्य मांडत असते, मांडत राहणार आणि मांडतीये. माझं तोंड कुणी गप्प करू शकत नाही.
पण तुम्हाला असं का वाटतं की हा सगळा डाव जो आहे तो शरद पवारांनीच आखला गेला होता?
तुमच्याकडे काय प्रूफ आहे का असा?
येस, अहो दिसतंय उघड्या डोळ्यांनी, काय प्रूफ बारसकर महाराजांकडे. आणि सगळ्यात महत्वाचं, पहिलं तुम्हाला एक शब्द सांगते मी, तो विसरून जाईल परत, आणि बोलते मी नंतर की मला का वाटतं ते. कालची बाईट बघितली का तुम्ही जरांगेची? जरांगे बघा, बारसकर महाराजानंतर जरांगे काय बोललाय, हे तर एक दोनच येतो, अजून 10-15 येतील, आलेले आहेत बाहेर. काय होतं माहिती का, करोडो मराठा समाज त्याच्यासोबत होता, कोण यांना अंगावर घेईल म्हणून लोक घाबरत होते. मला पण सल्ला देत होते की ताई मुलींकडे लक्ष द्या, तुम्ही सिंगल मदर आहे, जाऊ द्या हो, खूप गलिच्छ बोलल्या जाते ताई, तुम्हाला मनस्ताप होतो, तुमच्या भावाला आता तुमची गरज आहे, तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या. हे मला प्रामुख्याने समाजातले काही